मुळामध्ये आंबा हा जो पिकण्याची प्रक्रिया असते ही प्रक्रिया पावसाच्या तोंडावर असते. आंब्याच्या झाडाला माहिती आहे की आपल्या ब बीतनं रोप कसं येईल, तसे तो पावसाच्या आधी पिकायला सुरुवात होते. मग पक्षी त्याला प्राणी पक्षी माणसं घेऊन जातात, मग त्याचं बी दुसरीकडे जातं आणि पाऊस पडेल त्या जमिनीवर पडून त्याचं रोप तयार होतं. तसे पावसाच्या पूर्वी फळं पिकायला सुरुवात होते. आपल्याला आपण जिथे भागात राहतो त्या भागातला आंबा खाणं महत्त्वाचं असतं. जे मी समजा आता मा कोकणात राहतो आहे ठाणे जिल्ह्यामध्ये, तर मी केरळचा आंबा खाणं चुकीचं आहे. आता हा कृ आंबा मला लवकर जितका येईल तितका बाजारभाव जास्त मिळतो. तसे बरेच जणं अर्धा कच्चा आंबा काढतात आणि कृत्रिमरित्या पिकवतात. कृत्रिमरित्या पिकवलेला आंबा जो असतो तो नजरेला छान दिसतो, गुणवत्तेला अतिशय वाईट असतो. म्हणजे तो खाल्ल्यानंतर त्याच्यातनं शरीराला व्याधी निर्माण होतात, कारण त्याच्यात अनेक रसायनांचे अवशेष असतात. आत्ता जे पिकवत आहे ते कार्बेटमध्ये, कार्बेट नावाचं एक खनिज असतं, त्याच्यापासून तो पिकवतात. तो खाल्ल्यानंतर घशाचे आणि पोटाचे विकार होतात. तसे कार्बेटने पिकवलेला आंबा जो असतो तो वरपासून खालपर्यंत छान पिवळा धमक असतो, गंध येत नाही, नजरेला छान दिसतो, हाताला कडक लागतो आणि कापून खाल्ला तर जिभेला चव आणि नाकाला गंध येत नाही. आणि तो जर नाकाला गंध थोडासा आला आणि आपण कोयीला तो सगळा कच्चाच असतो, कोयीच्या जवळ आंबट ढाण लागतो आणि सालीला गोडवा लागतो. तर हे कृत्रिमरित्या पिकवलेले आंबे शक्यतो खाऊ नयेत. आंबा घ्यायचा झाला तर नेहमीच्या माणसाकडनं, दारावर विकायला आलेल्याकडनं आंबा घेऊ नये. नेहमीचा आंब्यावाला जो आहे त्याच्याकडनं शक्य असेल तर शेतकऱ्याकडनं आंबा घ्यावा, म्हणजे त्याला आपल्याला फीडबॅक देता येतो की तुझे आंबे खराब होते, आतमध्ये अमुक झालं तर, आणि मग आपल्याला त्याला पकडता येतं. बाजारातला आंबा जो असतो तो बाजारातला आंबा कोणाकडनं आला आपल्याला काहीच माहिती नसतं. तशी आंब्याची गुणवत्ता आपण जे महाग दोन हजार रुपये किलो, हजार रुपये डझन असे आंबा जर घेणार असू तर ते आंबा घेताना आपण दहा वेळा विचारच करणार ना की बाबा शंभर रुपयाचा एक आंबा, दीडशे रुपयाचा एक आंबा वाया काय घालवायचा. तर तो जो आंबा आहे तो आता नवीन कन्सेप्ट जी आहे की नो your farmer, तुम्ही त्या शेतकऱ्याकडे जा, शेतकऱ्याचा आंबा बघा, त्याची शेती बघा, त्याच्यात नैसर्गिकरित्या आहे का कृत्रिमरित्या आहे ते दिसून येईल आणि तोच आंबा घ्या की त्याला फीडबॅक देता येतो. तर आंबा हे शरीराशी अतिशय पौ महत्त्वाचा घटक आहे, त्या ऋतूमध्ये येणारा महत्त्वाचा आहे आणि तो सारक आहे आणि शरीराचं बल वाढवणार आहे. तसे आंबा नाही आवडत नाही अशी व्यक्ती फार तुरळक असते.
आणि मग आंब्याच्या अनेक प्रक्रिया आपण करत असतो. भारतीय परंपरेमध्ये आंब्याचा विशिष्ट आकार जो कोयरीसारखा आहे, कोयरीचा आकार सगळ्यांना खूप आवडता आहे. मग पैठणीवर पण कोयरी असते, हळदी कुंकूची पण कोयरी असते आणि आंब्याचा आकार जो तो पण कोयरीचा असतो. तर हा जो आकार आणि त्याचा रंग वरती लाल, खाली पिवळसर हिरवा आणि त्याचा गंध, त्या प्रत्येक जातीचा गंध वेगळा येतो. म्हणजे पायरीचा गंध वेगळा वेगळा येतो, दशऱ्याचा गंध वेगळा येतो, हापूसचा गंध वेगळा येतो. आणि या गंधाने आणि स्वादाने आणि त्याच्यातल्या चवीने आपलं पोट भरतं. जर त्याला गंध आला नाही तर पोट भरत नाही, समाधान बिलकुल होत नाही आणि मग ते शरीरात तापदायक होतं. म्हणजे शक्यतो आपण आंबा घेताना हा प्रयत्न करा की नेहमीचा जो आंबा आला आहे किंवा शेतकरी त्याच्याकडे विकत घ्या आणि आपले शरीर स्वास्थ्य साधा. आणि शे आंबा पिकवताना, आंबा तयार करताना आपल्यामुळे रसायनांचा वापर होऊन पृथ्वीचा विनाश किंवा तिथल्या पर्यावरणाचा नाश होऊ नये याची पण काळजी घ्या. जेव्हा तुम्ही सेंद्रिय आंबा विकत घेता याचा अर्थ तुम्ही देशातलं पर्यावरण सुधारायला मदत करत असता. तर नेहमी सेंद्रियचा विचार करा. सइंद्रिय, परिसंस्थेची आणि माझी या सगळ्यांचा विचार करून केलेला आंबा हा किंवा केलेलं कुठलंही पीक हे नेहमीच ग्राहकालासुद्धा देशाची उन्नती करण्यासाठी उपयुक्त असतं. तसे आपण सगळेजण आहोत ते भारतीय नागरिक आणि त्या भारतीय नागरिकांचा आपला आद्य कर्म आहे कर्म आहे की आपल्याला आपली संस्कृती जतन करायची, आपल्या परंपरा जतन करायच्या आहेत आणि त्या परंपरा सगळ्या वनाशी आणि निसर्गाशी निगडीत आहेत. ते निसर्गाशी निगडीत राहणं हे आपलं प्रमुख कर्तव्य आहे आणि आपल्याबरोबर आपल्या व पुढच्या वंशजांचा साथी जो ठेवा आहे तो अशा पद्धतीने आपण सांभाळू शकू आणि मग सगळे मिळून परत एकदा सुजलाम सुफलाम भारत करू शकू.